नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ सेवा. आता पितृपक्ष म्हणजेच पितरपाठ चालू आहे. लवकरच सर्वपित्री अमावस्या येणार आहे. तर इथून मागच्या व्हिडिओमध्ये आपण पितृदोष कसा ओळखायचा, पितरांची सेवा कशी करायची, ज्यांना पितरांची सेवा करायला जमली नाही त्यांनी कोणकोणते उपाय करायचे याबद्दल माहिती पाहिलेली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आपले जे पितर या पितृपक्षाच्या पंधरवड्यामध्ये स्वर्गातून या भूतलावर आलेले असतात असं मानलं गेलेलं आहे आणि हे पितर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पुन्हा स्वर्गात जातात किंवा आपल्या घरी जातात असं म्हटलं जातं. त्यामुळे त्या दिवशी आपल्या पितरांना निरोप कसा द्यायचा, त्यांना त्यांची पाठवणी कशी करायची याबद्दल माहिती पाहणार आहोत आणि त्यांच्याकडून भरभरून असे वर्षभरासाठी आशीर्वाद कसे प्राप्त करायचे याबद्दल थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आपले पितर हे देवांच्याही आधी येतात हे आपल्याला माहितीच आहे. पितरांचा आशीर्वाद नेहमीच घ्यावा. आपल्याला जर काही जमलं नाही तर रोज सकाळी उठल्यानंतर दक्षिण दिशेला तोंड करून नमस्कार तरी नक्कीच करावा. तो नमस्कार आपला आपल्या पितरांना अनुसरून किंवा पितरांना स्मरून करावा, म्हणजे आपला नमस्कार हा आपल्या पितरांपर्यंत पोहोचतो. तर सर्व पितरीच्या दिवशी आपल्याला काय उपाय करायचा आहे ते पाहूयात. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्याला संध्याकाळच्या वेळी आपल्या घरातला दिवा लावून झाल्यानंतर आपल्याला एक पंती घ्यायची आहे. हा दिवा आपल्याला नंतर फेकायचा आहे, त्यामुळे तुम्ही दुसरा कुठला दिवा घेऊ नका. एकतर पंतीच घ्या किंवा जर नसेल शक्य तुम्हाला पंती वगैरे कोरी पंती घ्या. तर नसेल शक्य तर तुम्ही कणकेचाही घेऊ शकता, परंतु शक्यतो पंतीच घ्या, कोरी पंती घ्या. तर पंती घ्यायची आणि ज्या आपल्या वाती असतात, आपण दोन वातींचा दिवा लावतो तर त्या तशा एकत्र जोडून पाच वाती करायच्या आहेत. पाच वातींचा बंच तयार करायचा आणि तो बंच आपल्याला त्या पंतीमध्ये ठेवायचा. त्यामध्ये तिळाचं तेल वापरायचं आहे. बाकी कोणतं घरामधलं दुसरं तेल घेऊ नका, भाजीला वगैरे जे वापरतो ते तेल घेऊ नका, शक्यतो तिळाचंच तेल घ्या. त्या पाच वाती घेऊन पंतीमध्ये आपल्याला तिळाचं तेल टाकायचं आणि थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. आपल्या घरातला दिवा लावून झाला की आपण हा दिवा घेऊन बाहेर यायचं आणि आपल्या उंबरठ्यावर दक्षिण दिशेला या वातींचं तोंड करून आपल्याला हा दिवा लावून द्यायचा आहे. आपल्या पितरांना स्मरून हा दिवा लावायचा आहे. या वातींचं तोंड दक्षिण दिशेला होईल याची काळजी घ्या. उंबरठ्यावर ठेवा. उंबरठ्यावर जर शक्य नसेल तर उंबऱ्याच्या खाली ठेवा आणि हा दिवा लावा. हा दिवा जर घरातल्या कर्त्या पुरुषाने लावला तर अतिशय उत्तम, परंतु जर नसेल शक्य तर घरातल्या स्त्रीने जरी लावला तरी चालेल. जर काही अडचण वगैरे असेल तर आपल्या मुलांकडून वगैरे लावून घेतला तरीही चालेल.
हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला आपल्या पितरांना प्रार्थना करायची आहे, नमस्कार करायचा आहे आणि आपण आपल्या घरी परत चालले आहात, आपली सेवा करण्याची संधी दिली त्याबद्दल आपल्याला त्यांचे धन्यवाद करून आपण आपल्या घरी चाललेले आहात. तर आपल्या घरी तुम्ही सुखी समाधानी राहा, आपले कृपा आशीर्वाद आमच्यावर नेहमी असेच सतत राहू द्यात, आपला वंश चांगला वाढू द्यात असा आशीर्वाद द्या. असा आशी असं सगळं बोलून तुम्हाला जे काही इच्छा असेल ते सगळं बोलून पितरांना न मनोभावे नमस्कार करायचा आहे. नमस्कार वगैरे करून झाल्यानंतर आणि आपली प्रार्थना बोलून झाल्यानंतर तिथे आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मन हा मंत्र तिथे आपल्याला म्हणायचा आहे दिव्याजवळ बसून. या दिव्याच्या आपल्या घरातल्या सगळ्यांनी नक्की पाया पडायचा आहे, कारण हा दिवा आपण आपल्या पितरांसाठी लावलेला असतो. आपले मुलं असतील, आपले मिस्टर असतील, मिस्टरांनी जर न दिवा लावला असेल तर पत्नी, घरातले जितके सदस्य आहेत त्या सगळ्यांनी हा या दिव्याच्या पाया पडायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला पितरांना सर्वपत्री पित्री अमावस्येच्या दिवशी निरोप द्यायचा आहे. हा दिवा तुम्ही उंबरठ्यावर ठेवा, फ्लॅटमध्ये असाल तर उंबऱ्याच्या खाली ठेवा आणि त्यानंतर तुम्हाला दरवाजाही लावता येईल. आणि जर शक्य जर तुम्हाला तेवढंच तेल ठेवायचं असेल तर ठेवू शकतात, तेवढं तेल जळेपर्यंत तो दिवा तसाच ठेवायचा आहे. आपल्याला अमावस्येच्या दिवशी हा दिवा घराच्या बाहेरच ठेवायचा आहे. जर तुम्हाला रात्रभर हा दिवा तसाच तेवत ठेवायचा असेल तर तुम्ही त्यामध्ये तेलाचीही वाढ करू शकता. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला या दिव्याचं काय करायचं, तर हा दिवा तुम्ही एकतर पुरून देऊ शकता, जर नसेल शक्य तर तुम्ही तो दव दिवा डस्टबिनमध्ये टाकू शकता. आपल्याला जर कुठे टाकायला जागा नसेल एखाद्या ठिकाणी पुरून द्या किंवा डस्टबिनमध्येही तुम्ही हा दिवा टाकू शकता, परंतु तो दिवा आपल्या घरामध्ये परत आणायचा नाही आहे, बाहेरच्या बाहेरच तो दिवा आपल्याला टाकून द्यायचा आहे किंवा पुरायचा आहे. तर ही आहे एक साधी सोपी आणि सरळ सेवा सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांना निरोप देण्यासाठी आणि त्यांचे आभार मानण्यासाठी, त्यासोबत आपला आपले ज्या काही अडीअडचणी आहेत ज्या पितृदोषामुळे होतात त्याबद्दल क्षमायाचना करण्यासाठी. अशा पद्धतीने तुम्ही एकदम साधी सोपी आणि सरळ सेवा करा आणि आपल्या पितरांना सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी निरोप द्या. परंतु एक लक्षात ठेवा, सगळ्यांनी या दिव्याचं नमस्कार करायचा आहे आणि पाया पडायचं आहे. तर ही होती साधी सोपी आणि सरळ सेवा. नक्की करा ही सेवा.
व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.